नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण तीन इंचाच्या बाहीचं कटिंग बघूयात. नेहमी आपण पाच सहा इंच अशा बाहीचं कटिंग करत असतो. छोट्या बाहीचं कटिंग करताना काय कसा आकार द्यायचा आणि आपण बाहीचं कटिंग परफेक्ट कसं करायचं छोट्या साईजचं ते बघूयात आता आपण. तर इथं आपल्याला बत्तीस साईजच्या ब्लाऊजसाठी तीन इंचाच्या बाहीचं कटिंग करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पूर्ण बघा, व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर छोट्या साईजला कॅप हाईट किती घ्यायची असते, आकार कसे द्यायचे असतात हे नेहमी प्रश्न पडतात. खूप दोन तीन ते चार मिनिटांमध्ये मी तुम्हाला परफेक्ट बाहीचं कटिंग करून दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर आपल्याला डबल फोल्ड पेपर घ्यायचा आहे आणि आपण बिगर अस्तरसाठी बाहीचं कटिंग करत आहोत. तर अर्धा इंच जे आहे ते आपल्याला अगोदर मार्जिन घ्यायचं आहे, म्हणजे शिलाई मार्जिन आपण ह्यामध्ये अर्धा इंच घेणार आहोत. बिगर अस्तरचा ब्लाऊज आहे आपला आणि बाहीची उंची जी आहे ती आपली बरोबर तीन इंच आहे. तर आता ही तयार उंची हे शिलाई मार्जिन आहे. तर आपलं ही जी बाही आहे तर बत्तीस साईजसाठी आहे, म्हणून आपण इथं आठ इंच बाहीची रुंदी घेणार आहोत. तर आठ इंचाचा बॉक्स तयार करायचा आहे आपल्याला. तर कोणत्याही साईजची बाही आपण अशाच पद्धतीने कटिंग करायची आहे. आठ इंचाचा बॉक्स तयार केलेला आहे पूर्ण आपण. आठ इंचाचा बॉक्स तयार केल्याच्या केल्यानंतर आता आपल्याला हे मार्जिन आहे ते जशाच तसं आपण वरपर्यंत मार्किंग करून घेऊया, म्हणजे आपल्याला लक्षात येईल आपला ब्लाऊज कटिंग करतानाचा बाहीचं माप लक्षात येईल. त्यासाठी आपण हे आपण केलेलं आहे. तर आता आपल्याला बघा आपली बाही जी आहे ती तीन इंचाची आहे. तर कॅप हाईट जी आहे ती आपल्याला किती घ्यायची आहे, दीड इंच कॅप हाईट घ्यायचं आहे फक्त आपल्याला. दीड इंच आपल्याला इथं कॅप हाईट घ्यायचं आहे. उंचीनुसार आपण कॅप हाईट घेत असतो, साईजनुसार आपण बाहीची रुंदी घेत असतो आणि बाहीच्या तयार उंचीनुसार कॅप हाईट घेत असतो. नेहमी प्रश्न काय पडतो, आता साडेतीन इंच बाही आहे आपली, तर मग साडेतीन इंच बाहीला जेवढं कॅप हाईट तेवढं घ्यायचं का, तर नाही. तयार जेवढी बाही आहे आपली मार्जिन मिक्स करायच्या अगोदर आपण बाहीचं माप काढतो. ज्यावेळेस तयार उंची जेवढी येईल बाहीची त्यामध्ये त्याचनुसार आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे. तर मार्जिन मिक्स करायच्या अगोदर आपल्याला कॅप हाईट घ्यायची असते. तर दीड इंच आपण इथं घेतलेला आहे. खाली आपण दीड इंच घ्यायचं आहे. जिथं आपण कॅप हाईट घेतली तिथं खाली आपण दीड इंच घ्यायचं असतं. प्रत्येक साईजसाठी दीड इंच घ्यायचं आहे. इकडल्या बाजूला आपण दीड इंच घ्यायचं आहे. दीड इंच घेतल्याच्या नंतर आता आपल्याला हे जे आहे ते इथपर्यंत ह्या दीड इंचापासून ह्या दीड इंचापर्यंत आपल्याला मार्किंग करत ह्याला आकार देऊन घ्यायचा आहे. असा आपला हा आकार एक देऊन झालेला आहे.
आता दुसरा आकार देताना आपण खालच्या साईडनी थोडंसं खालच्या साईडनी असा आकार द्यायचा आहे. हे जे अंतर आहे ते आपल्याला अर्धा इंच आलं पाहिजे. तर बघा आता आपण इथं जे आहे ते बत्तीस साईजचा ब्लाऊज आहे, दीड साडेपाच इंच दंड घेर आणि आपल्याला पुढं त्याच्या दीड इंच मार्जिन घ्यायचं आहे. हे क्रॉसमध्ये असं मार्किंग करायचं आहे आणि कटिंग करताना आपण इकडच्या साईडने कटिंग करायचं आहे. हे आपलं अशा पद्धतीने हे आपलं बाहीचं साडेतीन इंचाची बाही आहे आपली छोटीशी तीन इंचाची. बाहेरचा आकार कट केल्यानंतर बाही जी आहे ती उकलून घ्यायची आहे आणि हे जे आहे ते आपल्याला असं आपलं तयार झालेलं आहे. सोप्या पद्धतीने बघा मी तुम्हाला इथं तीन इंचाच्या बाहीचं कटिंग दाखवलेलं आहे. तर हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. फक्त आपण चार ते पाच मिनिटाच्या आत आपलं बाहीचं कटिंग झालेलं आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.